चला रे चला, आवरत होतंय का नाही, आवरत आहे का नाही तुमचं?
झालं की.
काय लागानो, इथं शेजारी फिल्म सिटी आहे, तिथं जायचं आहे आम्हाला. तर शेजारी आहे म्हणून म्हणून उगं उशीर करायला लागले ते. जवळ आहे, जवळ आहे. हा, फोटो काढत बसता, काय करता?
झालं की.
झालं का?
पप्पाचा फोटो काढला आणि झालं आता.
हां, चला मग आता नाश्ता करूया आणि जाऊया.
जाऊया, घरी नाही जायचं हा, फिरायला जायचं आपल्याला.
हां, मग ते
त्या ठिकाणी जायचं, लोकेशन पुढचं लोकेशन आलं, इथलं लोकेशन झालं का अजून पुढचं लोकेशन आहे. तुम्ही नुसतं बघत राहावा आमचं लोकेशन.
शिकले आता पण बनायला. काय तर चला, आम्ही चाललो बघा. प्रेम रतन धन पायो शूटिंग झाली त्या सेटवर. ती फिल्म सिटी आहे ना, मग त्याच्यात ती सेट आहे तयार केलेला, तर आपल्याला बघायला भेटेल. अजून बऱ्याच शूटिंग झाल्या त्या त्या फिल्म सिटीमध्ये, पण मेन गाजलेला पिक्चर प्रेम रतन धन पायो आपल्या सलमान खानचा.
काल काल आपण ज्या हॉटेलमध्ये गेलतो त्याच हॉटेलमध्ये जायचं आता जेवायला.
चला, बघायला जाऊया. होय. काल संध्याकाळी आम्ही गेलतो त्या हॉटेलमध्ये जायचंय. तर चला, जात आहो आम्ही आता.
फोटो आलेच असते नक्की.
चलो, सन्या को लेके जा रहे हम.
घेतल्या बाटल्या.
बरोबर, चला निघालो बघा आम्ही आता बॅग वगैरे घेऊन. चला, करा करा. तर आलो बघा आम्ही मस्तपैकी आपल्या काय फिल्म सिटीमध्ये, त्यामध्ये ND काय करा, ND's film city. तर असो, आम्ही आलो आणि तिकीट वगैरे काढून झाले मस्तपैकी. आता फिरायचं आतमध्ये. इथं बघा महाराजांचं घोड्यावर महाराज येतं आणि इथं महाराजांचा पुतळा आहे. तिथं आम्ही दर्शन वगैरे घेतलं, व्हिडिओ वगैरे सुरुवात सगळं झालं, फोटो काढले.
शिवाजी महाराज आहेत.
हां, तर चला, आम्ही जातो आता आतमध्ये. सगळं काय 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 परिसर आहे आतला सगळं बघून घेता. तुम्ही पण कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. इथं आतमध्ये काय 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 आहे ते बघायला. चला रे, गाडीत न्यायला लागले ते आपल्याला फिरवायला वय मस्तपैकी. तर ही पण पिक्चरमधलं सीनमधलंच आहे बघा. आता सगळी माहिती कशी त्या दिदीने लय फास्ट फास्ट दिली, आपल्याला पण एवढं कळत नाही. फक्त ही माझ्या ध्यानात आहे बघा, तू बढिया मैं भी बढियामध्ये ही आहे, हे इथलं सीन आहे.
म्हणजे म्हणतात जे टायमाच्या हिशोबाने लोकेशन चेंजेस राहतात. जसं तुम्ही हे बघू शकता, हे दिल्लीचं कॅनॉट प्लेस आहे. तिथे आपलं कोलकात्याचं रेट्रो कॅफे आहे. जी संजू मूवी होती त्यामध्ये जे सॉन्ग होता तू भी बढिया मैं भी बढिया, त्या सॉन्गचं शूट तिथे झालेलं आहे. हे फ्लोरा फाउंटन आहे मुंबईमध्ये गांधी चौकात. समोर तुम्ही पाहताय ते व्हीटी स्टेशनचं रेप्लिका आहे. हे फर्स्ट वाला डोर.
ही जोधा अकबरमधलं आहे बघा. हे हे मुंबई नाही, मुंबई गेट आहे.
हा, आता ही पर्स सांभाळायला आणले बघा ह्यांना.
बायकोला पर्स सांभाळायला दिलं बायकोनं मला. हवा आहे ना माझी?
हां, मग हवा म्हणजे डेंजर हवा आहे ना. बघा, एवढं एवढं सीन इथं शूट झालेलं आहे ते बघा, जोधा अकबरमधलं. तर चला, आपण आतमध्ये जाऊया.
पिक्चर झाल्यापासून त्याला कोणी बघितलंच नाही, शूट झाला.
हा तो आता नाही माझा.
माझी डोली सजली ग परदेशीच्या गावी.
कोण बसली? कोणती नटी बसली होती यात?
प्रत्येक ह्याच्यात असते.
त्यात आमच्या शिवानी तुझ्या पाशी जा, तुझी जाऊ.
हे शनिवारवाडा म्हणून शूटिंगसाठी केला होता बघा. ह्याच्यात आपलं फुलवंती मूवी जे आहे का आपण बघितलेला, मी तर बघितलं आहे, तुम्ही बघितलं असेल नसेल बघा. त्याच्यातमध्ये शनिवारवाडा हे दाखवला आहे आणि ही पण एक महलच आहे, प्रेमरतन धनपायामध्ये वापरलेला आहे. तर आतमध्ये आला बघा शीस महलमध्ये, बाहेरनं दाखवलं होतं तुम्हाला. आता ही आतमध्ये बघा, हे प्रेमरतन धनपायामधलं आहे शीस महल. आता इथं बघायला आलतो खरं, अर्धनिम बघून झालं, पण अर्धनिम नाही, सुरुवात झाली आहे बघायची. आणि इथं शनिवारवाड्यात जायचं तर दो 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 पाऊसच पडायला लागला. काय करावं? थांबलो मग इथं आपल्या शीस महलच्या बाहेर. तर ही पण लोकेशन आहे बघा, आता सजवून वापरले पिक्चरमध्ये शूट करताना. आणि आता आम्ही आतमध्ये गेलतो शनिवारवाड्यात, त्याच्यात पण लय काय काय म्हणजे कुठल्या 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 गाण्याचं शूटिंग झालं तिथं आतमध्ये दावले, स्क्रीन लावली आहे. ही पण वापरले, इथं आतमध्ये पण वापरले. मी आता आतमध्ये एकदा धावते जाऊन. हे बघा, हे हे सगळं लोकेशन वापरलेलंच आहे. हे सगळं दोन चार गाण्यात तिथं स्क्रीन लावले बघा, त्या स्क्रीनमधनं सगळं दाखवले की कुठल्या कुठल्या गाण्यात वापर केला म्हणून. चला, ऊन नाही पण घामले यायला लागलं आणि चालणं काही सुटत नाही बघा. फिरायचं म्हणल्यावर चालावं तर लागते. आता काल पण घे म्हणून फिरलो फिरलो, पाय दुखायला लागलेत. आज पण फिरायचंच आहे, तरी पण असं ठिकठिकाणी गाड्या आहेत त्या. चला, आता गाडीत जाऊन बसायचं आपल्याला.
ठीक आहे, ह्यांचं सगळं मग AC BC सगळं आहे, पाठीमागं डोक्यावर सगळं वारं बिरं द्यायला, सगळं वारं उडवायला, कपडा उडवायला, सगळं तुम्हाला इथे बघायला भेटेल. हे सगळं आहे सगळं. लाकडं आहे, सगळं आहे. काय नाही बाबा, इथं तिथे लोकांना.
गावातल्या बाजारात कलर विकायला आहे. तर ही बाजार म्हणला बघा, ही तोफा, ही काय नाही, गावातला बाजार आहे. अख्खं गाव तयार केलं इथं, ते आपल्याला बघायचं आहे आता. छोटंसं गाव, तिकडं मग बाजार होता. आता हे गावातलं मंदिर आहे, छोटी छोटी घर आहे ती. हे गाव तयार केलं बघा एक इथं छोटंसं. तिकडं विहीर पण आहे आणि एक मोठं घर पण आहे. प्रेम रतन धन पायो ची शूटिंग झालेली आहे बघा ह्या सेटवर. इथं आहे पूर्ण बंगला आहे डेंजरमध्ये, महल महल.
होक होक. इथून बघा सगळा बंगला, बंगलाच आहे तर महाल दिसायला लागला. महाल, बंगला म्हणू शकत नाही, महाल. ही आहे प्रेम रतन धन पायोमधलं. इथं लय शूटिंग झाली ते प्रेम रतन धन पायोमध्ये. आणि ही लालवाली कमान येते का, त्यात पण झाले तर. तर चला बघूया अजून कुठं कुठं काय काय लोकेशन गावतात. हे बघा, कोण बनेगा करोडपतीचे चेअर आहे त्या. इथं ही बसत असलेली चेअर अप करण्यासाठी. आणि ही लायटिंग वगैरे इथं बघा. चला रे, झालं फिल्म सिटी फिरून झाले आमचे.
देवानंद, किशोर कुमार, राज कपूर, राज कपूर, सगळं शशी कपूर ह्याच्या काळात जेवढं पिक्चर झाले ते का, तेवढे इथं फोटो वगैरे काढून ठेवले त्यांनी, माहित आहे का?
शशी कपूर.
म्हणजे लिहून लिहून चित्र काढले का असं मला म्हणायचं. ती गाडी आली आता, झालं, आम्ही कोपऱ्यात आलो आता होय.
हां, चला, आमचं फिरून झालंय. चला.
सगळं लय फिरून पाय पाय मोडाची बारी झाली होय.
बघा, त्यांना गाडीत आणलं आपण. अजून
ती तिकडे गेली फिरून, आपण उलट इकडे आलो.
मग काय?
असं ठीक आहे. काय आता एवढं चाललं आणि एवढं चाललेलं काय फरक?
झालं, आता थोडं राहिलं तिथून.
गेटपाशी आलो आता.
चला, tata, bye bye.
Bye bye.